भडगाव येथील गोंडगाव माध्यमिक विद्यालयामध्ये 29 तारखेला विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोंडगावचे लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील हे होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेचं पूजन करून दीपप्रज्वलन करत सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांचा स्वागत सोहळा देखील पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी गाणे संगीताच्या तालावर नृत्य करत आपली कला सादर केली आणि ग्रुप डान्स, लावण्या, पारंपरिक नृत्य, तेलुगू डान्स, गरबा डान्स, पिरॅमिड डान्स, एकपात्री नाटक विद्यार्थ्यांनी सादर करत उपस्थितांना आकर्षित केलं.
या गवळणसाठी
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा वो.
सर्वांनी जोरदार अशा टाळ्या वाजवायच्या आहेत. बादशाह.
आशिक हूँ मैं, कातिल भी हूँ, सबके दिलों में शामिल भी हूँ.
टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा जोरात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
दरम्यान या कार्यक्रमाच्या वेळी श्री गणेशा, देशभक्तीपर गीत, मेरे देश की धरती, मराठी रिमिक्स गाणी, लल्लाटी भंडार यांसह विविध हिंदी मराठी गाण्यांवर विद्यार्थ्यांनी नृत्य केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अहोरात्र मेहनत घेतली. तर या कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि प्रमुख मान्यवर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, भडगाव.